रामकृष्ण हरी. मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर बघा तुमचं स्वागत आहे. आज आपण केक बनवूया अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, मी पातेलं तापाय ठेवलं आहे, त्याच्यात मीठ टाकून घेतलं आहे अर्धी वाटी. आणि आता मी त्याच्यात प्लेट ठेवणार आहे. बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि ही माझ्या क रिंग नाही आहे, त्याच्यामुळं मी प्लेट ठेवलेली आहे. ते चांगलं जरा तापून द्यायचं. हे बघा, मी इथं ओर याची बिस्किटं घेतल्यात, हॅपी हॅपीची आणि काही बोरवांची. आता आपण त्या बिस्किटांचे आहे ना पूर्ण तुकडे करून घेऊ. तुकडे करून हे बघा पूर्ण अशी पावडर करून घेतलेली आहे मी, मस्त बारीक एकदम पावडर पावडर केलेली आहे. आता मी त्याच्यात एकदम कोमट म्हणजे एकदम कोमट दूध तापून घेतलेलं आहे. ते आता जसं लागन तसं मी घालणार आहे आणि ते मिक्स करणार आहे. असं मस्तपैकी बॅटर बनवायचं आणि त्याला बराच वेळ असं हलवून द्यायचं, अजिबात त्याची अशी गुठली वगैरे काय राहिलं नाही पाहिजे. एक साईडने पूर्ण हलवायचं ते. खूप सोपा एकदम मस्त आणि एकदम पंजी एकदम असा जाळीदार केक तयार होतो. आपण विकत आणतो अगदी तसंच तयार होतो बघा. आता मी हे पूर्ण चांगलं हो का किती छान ते बॅटर झालं आहे, आपल्याला लागतं तसंच झालेलं आहे. आता मी त्याच्यात एक पूर्ण विनोची पुडी टाकते. आणि तुम्हाला जर माझा हा केकचा व्हिडिओ जर आवडला असेल मैत्रिणी तर नक्कीच मला एक लाईक पण सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी एक सबस्क्राईब करा. हे का आता आपण मी त्याच्यात एक इनोची पुडी घालून त्याच्यावर थोडंसं दूध ओतलं आहे आणि ते पूर्ण आता मी हलवून घेते. पूर्ण मिक्स करायचं ते पूर्ण, आणि ते बी एक साईडनेच भिंगवायचं, आडवं तिडवं अजिबात फिरवायचं नाही चमचा आपला. खूप छान म्हणजे असं पोरांना खूप आवडीने. आता हे पातेलं घेतलं आहे मी एक, त्याला मी ना तेलाचा साधारण दोन तीन थेंब तेल टाकले आणि ते लावून घेते. आणि त्यात थोडासा चमचा अर्धा चमच्याभर मी मैदा घालणार आहे आणि तो मैदा पूर्ण असा लावून घेणार आहे बघा. आणि आता मी त्याच्यात ते बॅटर ओतून देते आणि आपल्याला त्यातलं काही बॅटर ठेवायचं बी आहे.
आणि ते बघा किती छान असं पडतं एकदम मस्तपैकी. आणि आता मी आहे ना त्याच्यात कॅडबरीचे तुकडे, मेरी कॅडबरीचे तुकडे टाकते बघा काही मध्ये मध्ये. आणि परत ते थोडं बेटर राहिलेलं आहे ते त्याच्यावरून टाकून देते. एवढा सुंदर केक होतो ना, माझ्या पोरांनी ते नातवंडांनी खूप आवडीने खाल्ला, अगदी सगळ्यांनीच खाल्ला, इतका सुंदर झाला होता. आणि त्यांना केक म्हणजे खूप आवडतो. छोट्या पोरांना प्रत्येकाला केक आवडतात खूप. असं टॅप करून घ्यायचं, माहिती त्याच्यातले बबल बिबल पार फुटून जातात, हवा निघून जाते त्याची. आता आपण ते ठेवून देऊ द्या. पंचेचाळीस मिनटं लागतात त्याला कमीत कमी, म्हणजे आपला केक एकदम छान होतो बघा मस्तपैकी. व्यवस्थित झाकण ठेवते. आता असं व्यवस्थित बसलं आहे म्हणजे हवा बी जात नाही त्याची. आता आपण बघूया आपला केक झाला काय. हो का, सुई किंवा असा चाकू लावून बघायचा, आपला केक पूर्ण झालेला आहे तो. आपण आता तो काढून घेऊया. बघा किती छान फुगला आहे, एकदम पंजी झाला आहे बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
बघा आता आपला केक बी थंड झालेला आहे आणि आता आपण त्याच्या व्यवस्थित साईडच्या कडा काढून घेऊया. आणि आता त्याला काढून घेऊया. बघा सहज निघतो. बघा किती छान केक झाला आहे. सहज बघा किती म्हणजे असा जाळीदार मस्तपैकी झाला आहे. बघा फुसफुशीत एकदम मऊ लुसलुशीत इतका सुंदर केक झाला आहे आणि त्याचा वास बी इतका सुंदर येतो. आता आपण आहे ना त्याच्यावर ना क्रीम लावून घेऊया. हे क्रीम कॅडबरीचे तुकडे आहे ना, हे मी वितळून घेते, त्याची एक क्रीम तयार करते मस्तपैकी. ह्याच्यात थोडंसं तेल घालायचे, उगाच अर्धा चमचा घालायचे आणि गरम पाण्यात धरून ते आपल्याला वितळायचे.
हो का, मी आता पूर्ण ती कॅडबरी वितळून घेते. तुम्ही डार्क चॉकलेट वापरले ना तरी चालेल, माझ्याकडं नव्हती त्याच्यामुळं मी ही वापरलेली आहे. आता मी त्याला वरून लावते ती कॅडबरी. खूप छान आहे, आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा पोरांना आपण करू शकतो, खायला घालू शकतो. अगदी मस्त लागतो तो केक. हो का, मी पूर्ण कॅडबरी टाकून घेतलेली आहे त्याच्यावर. माझ्या बारख्या नातवाला खूप केक आवडतो. आता मी आहे ना एका कॅडबरीचं असं किसून घेतलेली आहे, ती अशी असा वरून थोडी टाकून देऊया आपण. आपल्याला भरपूर म्हणून तसं डेकोरेशन करता येतं. आता आपण त्याला आहे ना थोडं असं ती कॅडबरी अशी कडक व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देऊ आपण. हो का, आता मस्तपैकी कडक झाली ती कॅडबरी. आता मी तुम्हाला कापून दाखवते. अगदी त्याला बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं, इतका अप्रतिम केक झाला आहे बघा. खूप छान बघा, किती छान वाटतो बघा. माझ्या नाताला खूप आवडला.